आगामी श्रीरामपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित प्रभागनिहाय आरक्षण अखेर जाहीर झाले आहे. या आरक्षणामुळे अनेक इच्छुकांचे भवितव्य निश्चित झाले असून शहरातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलली आहेत. निवडणुकीसाठी शहरातील वातावरण आतापासूनच तापायला सुरुवात झाली आहे. नगरपरिषदेचे नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी जाहीर झाले असून यामुळे कोणत्याही खुल्या प्रवर्गातील उमेदवाराला संधी मिळू शकते. नगरपरिषदेचा 17 प्रभागांतील एकूण 34 जागांसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. शहरातील 17 प्रभागांमध्ये ओबीसी आणि सर्वसाधारण तसंच एससी आणि सर्वसाधारण असे आरक्षण पडले आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 15मध्ये दोन्ही जागा सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या आहेत, ज्यामुळे इथे मोठी चुरस पाहायला मिळेल. नगराध्यक्षपद सर्वसाधारण झाल्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांना उमेदवारीची संधी मिळणार आहे. तसंच अनेक प्रभागांमध्ये महिलांसाठीच्या आरक्षित जागांमुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तविली जात आहे. श्रीरामपूर नगरपरिषदेच्या प्रभाग निहाय पडलेले आरक्षण पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 1, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 2, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एससी महिला आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 3, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एससी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 4, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 5, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 6, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 7, अनुसूचित जाती प्रवर्ग एससी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 8, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 9, नागरी मागास प्रवर्ग ओबीसी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 10, अनुसूचित जाती महिला प्रवर्ग एससी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 11, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 12, अनुसूचित जाती प्रवर्ग एससी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 13, अनुसूचित जमाती महिला प्रवर्ग एसटी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 14, अनुसूचित जाती प्रवर्ग एससी आणि सर्वसाधारण महिला प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 15, सर्वसाधारण महिला प्रवर्ग आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 16, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग. प्रभाग क्रमांक 17, नागरी मागास महिला प्रवर्ग ओबीसी महिला आणि सर्वसाधारण प्रवर्ग.
श्रीरामपूर नगर परिषदेच्या 17 प्रभागात पडलेल्या आरक्षणामुळे अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या असून प्रभागनिहाय आरक्षण जाहीर होताच सर्व इच्छुक उमेदवारांनी राजकीय समीकरणे जुळवायला सुरुवात केली असून कोण कोणत्या प्रभागातून निवडणूक लढवणार, कोणत्या पक्षाकडून कोणाला संधी मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. लवकरच उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल, तेव्हाही राजकीय गुंतागुंत स्पष्ट होईल. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.